आमच्या सल्लागाराशी बोलल्यानंतर तुमचा कॉल आपोआप सर्वेक्षणासाठी हस्तांतरित केला जाईल. कृपया तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा.
नमस्कार, जिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मनीषा तुमची कशा प्रकारे सहायता करू शकते?
हा मॅडम, आमचं इंटरनेट चालत नाही आहे.
इंटरनेट इश्यू येत आहे सर?
हो.
सॉरी, तुम्हाला जी असुविधा होत आहे याच्याकरिता आम्ही माफी मागतो. प्लीज कॉलवरती बनून राहा, मी माहिती चेक करून घेते.
करा एकदा चेक.
हो. अं, जसं मी चेक केलेले तुमच्या नंबरची माहिती सर, मी बघू शकत आहे ना, सेम इश्यू फक्त आजच्या डेटमध्येच तुम्ही कॉल केलेलं होतं. सॉरी सर की तुम्हाला परत कॉल करावं लागलं. पेशंट राहा, कॉलवरती आम्ही तुमची पूर्ण सहायता करण्याचा प्रयत्न करतो.
मॅडम, इंटरनेट बिलकुल चालत नाही, बिलकुल चालत नाही. आणि आमचं रिचार्ज जर संपलं तर तुमचे जिओवाले लगेच आम्हाला फोन लावून लगेच फोन सारखेच लावतात, मग ते रिचार्ज संपलं, रिचार्ज करून घ्या, रिचार्ज करून घ्या. आणि रिचार्ज जर टाकलं तर रिचार्ज कोणत्याच कामाला येत नाही. मग काय अर्थ आहे त्या रिचार्ज मारून?
बिलकुल समजू शकते, मी पण तुमच्यासारखीच एक युजर आहे आणि मी पण तुमच्या जागी असले असते असंच फील केलं असतं. कारण आता इंटरनेट मोबाईल नेटवर्कवरच होतो मॅक्झिमम काम, समजतो आम्ही. बट निश्चिंत राहा, कधीही विचार करत नाही सर की युजर्सला कुठलीही असुविधा किंवा त्रास झालेले पाहिजे. आता सेम नंबरला सेम लोकेशनवरून चालत नाही का इंटरनेट जिथून बोलत आहात आमच्याशी?
बिलकुल चालत नाही इंटरनेट.
ओके, तर इथे तुमचं इंटरनेट स्लो आहे, बफरिंग होत आहे की चालतच नाही?
अहो, आमच्या इथं घोसापुरी गाव आहे
हो.
आणि इथं ऑलरेडी एक एअरटेलचं टावर आहे बसवलेलं.
हो सर.
इथं जिओचं टावर नाही आहे. मी लय वेळेस म्हणतो की जिओचं टावर द्या.
हो, मी चेक करून घेते. आता इंटरनेट स्लो चालत आहे, बफरिंग होत आहे की चालत नाही सर?
एकदम स्लो स्लो, एकदम स्लो, चालत नाही इंटरनेट इथं.
चालत नाही, स्लो चालतो.
हं, हं.
चालतो, थांबत असतो, बफरिंग होतो का सर?
हां.
ओके, चेक करून घेते, थोडं थांबा.
हो.
मी समजू शकते की आता इंटरनेट मोबाईल नेटवर्क खूप गरजेचं झालं आहे. नाही चालल्या कुणालाही त्रास होऊ शकतो.
हं.
बट निश्चिंत राहा सर, आम्ही आमच्या साईडने कधीही विचार करत नाही की युजर्सला कुठलीही असुविधा किंवा त्रास झालेले पाहिजे.
नाही, मी एक एक वर्षापासून तुमच्या हे जिओला फोन हे लावतो नाही का, एक वर्षापासून लावतो आहे मी.
हो.
त्यांना म्हणतो की जिओचं टावर लावा इथं. ऑलरेडी इथं एअरटेलचं टावर, इथं जिओचं टावर नाही.
हो सर. कोणत्या ॲप्लिकेशन्समध्ये इश्यू होतो तुम्हाला?
कारण की सगळे जिओ घोसापुरी.
नाही, कोणत्या ॲप चालवण्यामध्ये प्रॉब्लेम होतो?
यूट्यूब पण चालत नाही आहे. मी यूट्यूबवरती काम काम करतो आहे.
बाकी सर्व चालतो का सर?
माझं सगळ्यात जास्त हा
बाकी सर्व ॲपमध्ये चालतो इंटरनेट?
बाकी बाकीचं मी वापर नाही करत. मी फक्त यूट्यूबचा वापर करतो. माझ्यावाला यूट्यूब चॅनल आहे. मी यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ डेली माझे अपलोड असते, तर पण अपलोडच होत नाही.
ओके,
हं.
मी चेक करते, थोडं थांबा.
ठीक आहे.
हो.
मी पण तुमच्या जागी असले असते तर असंच फील केलं असतं, कारण मी समजते की आता इंटरनेट, मोबाईल नेटवर्क खूप गरजेचं झालं आहे. नाही चालल्यावर कुणालाही त्रास होऊ शकतो. आम्हाला थोडा वेळ द्या सर, माहिती चेक करून घेते.
ठीक आहे.
हो. वेट करा सर, माहिती चेक होते सर.
हो.
सॉरी सर, माहिती चेक करण्याकरिता ना थोडी जास्त वेळ लागते, याच्याकरिता आम्ही माफी मागतो.
सर, तुम्ही हे आपलं हे मॅडम तुमच्या हे सरांसोबत बोलून इथं घोसापुरीमध्ये टावरला हे लावायला सांगा.
हो सर. हो, आमची नेटवर्क टीम कंटिन्युअसली काम करत आहे पूर्ण कंट्रीमध्ये नेटवर्कला इम्प्रूव्ह करण्याकरिता आणि सर्व्हिसेसला वाढवण्याकरिता.
नाही नाही ऐका ना, काय विषय आहे माहिती का, इथं ऑलरेडी एअरटेलचं कार्ड आहे आणि मी सगळ्यात जिओचा माणूस आहे, सगळ्यात जुना सगळ्यात जुना.
हो, बोला.
माझ्याकडे एक सिम कार्ड नाही, माझ्याकडे दोन आहे जिओचे.
हो. हो सर.
तर सगळे लोक जिओमधून एअरटेलमध्ये चालले,
सॉरी सर, but me check केला आहे.
पण मी
बोला.
पण मी अजून बी जिओ नाही सोडलेलं.
हो, सॉरी सर, मी चेक केला आता तुमचा नंबर आणि लोकेशनची माहिती, तर बघू शकत आहे ना तुमच्या लोकेशनला कव्हरेज तर चांगला आहे, बट चांगलं कव्हरेज असून सुद्धा तुम्हाला जे प्रॉब्लेम होत आहे ना.
नाही मॅडम ऐका ना, जर जर माझं जर इंटरनेट आज नाही चाललं तर मी दोन तीन दिवस मोबाईल रिचार्ज नाही मारणार. दोन ते दोन तीन दिवस बी नाही तर मग मी एखाद्या दिवस पोर्ट पण करू शकतो मी सिम कार्ड.
सॉरी सर, बट मी हो सर, सॉरी सर, मी चेक केलं आहे, तुमच्या लोकेशनला कव्हरेज चांगलं आहे, बट साईट कन्वर्ट झाल्यामुळे ना साईटची जी स्पीड आहे कमी झाल्यामुळे आता तुम्हाला इंटरनेट चालवण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे आणि याला रिझॉल्व करण्याकरिता कंटिन्युअसली वर्क करत आहोत आम्ही, बट हा जो इश्यू आहे ना लवकर रिझॉल्वसुद्धा होऊन जाणार. आणि मी चेक केलं ना, तुमची लोकेशन फाय जीच्या नेटवर्कने पण कवर्ड आहे आणि जिओ टू फाय जीसह तुमचा एक्सपिरियन्स पण इम्प्रूव्ह होतो आणि तुम्ही पण फास्ट इंटरनेट स्पीड यूज करू शकता. फक्त याला स्टार्ट करायला इन्शुअर हे करायचं असतं की तुमचं जिओचं सिम कार्ड फाय जी डिव्हाइसला असलं पाहिजे. तर ही ॲडिशनल माहिती होती. आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही प्रयत्न करतो की तुमचा इश्यू लवकरात लवकर रिझॉल्व्ह झालं पाहिजे सर.
होऊन जाईल का चालू?
हो सर, आम्ही प्रयत्न करतो सर.
ठीक आहे, ठेवू शकतो का मॅडम?
अजून काही सहायता करू शकते सर?
नाही नाही, बाकी बाकी काही नाही, फक्त नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे.
हो सर, बिलकुल सर, आमची नेटवर्क टीम वर्क करत आहे. तुमच्या लोकेशनमध्ये हा इश्यू लवकरच पूर्णपणे रिझॉल्व्ह होऊन जाणार sir.
ठीक आहे, ठेवू शकतो का madam?
Okay sir, thank you so much. हो, एक छोटी रिक्वेस्ट आहे तुमच्याकडून सर, तुमचं कॉल मी फीडबॅक सर्वेला कनेक्ट करते आहे, जिथे तुम्ही हां आमच्या बिहेवियरकरिता तुमचं फीडबॅक शेअर करू शकणार.
हां, एक ते पाच, एक ते पाच.
माझं बिहेवियर आणि वागणूक तुमच्याशी चांगलं होतं तर पाचची रेटिंग असते. माझं बिहेवियर आणि वागणूक तुमच्याशी चांगलं नाही तर एकची रेटिंग आहे. पाच सर्वात जास्त, एक सर्वात कमी आहे. प्लीज तुमचं फीडबॅक जरूर शेअर करा सर.
मग आता एक एकची रेटिंग देऊ का पाचची देऊ?
सर, ही रेटिंग आमच्या बिहेवियरकरिता असते, तर माझं बिहेवियर जर तुमच्याशी चांगलं होतं तर तुम्ही तुमचं फीडबॅक जरूर शेअर करा सर.
मग पाच देऊ का?
सर, हे तुमच्यावरती डिपेंड आहे, माझं बिहेवियर ज्याप्रमाणे होतं त्याच्याकरिता सर.
ठीक आहे, देतो, पाच देतो.
ओके, जिओमध्ये वेळ दिल्याबद्दल धन्यवाद sir. Thank you so much sir. Have a great day sir.
धन्यवाद.
एक मिनिट सर, thank you.
हो.
कृपया या परस्पर संवादाचा तुमचा अनुभव एक ते पाच अंक देऊन आम्हाला कळवा, जिथे पाच म्हणजे तुम्ही खूप समाधानी आहात आणि एक म्हणजे तुम्ही समाधानी नाही.